तिसरं मैदान सोनहिरा केसरी सन दोन हजार चोवीस सुंदर असं मैदान झालं आणि या मैदानाचा फायनलचा निकाल निकाल आणि निकाल. या ठिकाणी सोनहिरा केसरी सन दोन हजार चोवीस तिसऱ्या पर्वातला फायनलचा निकाल निकाल आणि निकाल. या मैदानामध्ये एकूण त्रेचाळीस गट झाले, सात सेमी झाले आणि सात सेमीमध्ये सात गाड्यांच्या फायनल झाला. आणि आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून पाहिली गाडी माऊली फॅन्स क्लब आंबक या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक एक वरती माऊली फॅन्स क्लब आंबा आंबकराचा या ठिकाणी माऊली पाहिला आणि त्याच्या जोडला अजय पवार रेठरे बुद्रुक याचा या ठिकाणी सावकार पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली माऊली आणि सावकारची गाडी ती आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न होत असलेला सोनहिरा केसरी सन दोन हजार चोवीस आणि दोन हजार चोवीस भव्य आणि दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून पाहिली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रकाश बापू फडझरे कडेपूर या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले उजला पाहिला प्रकाश बापू परतरे कडेपूर, सुधीर दादा परतरे कडेपूर, भरत दादा शिंदे सैदापूर आणि या ठिकाणी आप्पा कुर्लेकर राजेश कुर्ले यांचा कलम तीनशे दोन बबा डॉन पाहिला आणि त्याच्या जोडला कुमारी सानिका लखन गाळे कोंडवे संकेत गाळे यांचा मिल्खा शेठ पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिले बाबा डॉन आणि मिल्खा शेठची ते आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
आदरणीय विश्वजित भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेलं सोनहिरा केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून पाहिलेली गाडी कुमारी अधिरा सागर मधने लेंगरे या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले कुमारी आदिरा सागर मध्ये लेंगरे या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. सुंदर गाडी पाहिले डावीला पाहिला कुमारी वैष्णवी मोहनराव मध्ये पेठ नाका एम एम ग्रुप पेठ यांचा या ठिकाणी राजा पाहिला. त्यांच्या जोडला पाहिला शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड पृथ्वीराज कदम सोनसळकर यांचा नाशिक काशिक एलपी पाहिला. सुंदर गाडी पाहिली राजाने एलपीची गाडी सुंदर गाडी आणि प्रशांत ड्रायव्हरने ते आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
सोनहिरा केसरी सन दोन हजार चोवीस भव्य आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून पाहिली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली सातारा वाडे या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजला पाहिला साहिल पिंदी प्रतिष्ठान डोरले हेमंत शेठ फुलोरे बंडाला वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकर यांचा या ठिकाणी हरण्या पाहिला आणि त्यांच्या जोडला बाबूशेठ माने घरणेकी यांच्या जोनस मैसूर आणि बाळासाहेब माने घरणेकी यांचा राजा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली हरण्या आणि राजाची गाडी. सुंदर गाडी आणि अच्युत ड्रायव्हरनं त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
कडेगाव तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय विश्वजित भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेलं सोनहिरा केसरी सन दोन हजार चोवीस या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून पाहिली गाडी पैलवान वरुण पाटोळे मायणी या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले तास क्रमांक पाच वरती पलवान वरुण पाटोळे मायणीकर या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. डावीला पाहिला रिया सियाजी पाटील पडलेगाव, शौर्या दैवत गोवेकर लोणंद कोरेगाव यांचा या ठिकाणी फजलराव आणि त्यांच्या उजवीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहेश्वर धुमाळ सुसगाव, अर्णव साळुंके आणि सचिन शटगरत वरचवले यांचा बकासूर. सुंदर अशी गाडी पाहिली फजलराव आणि बकासूरची. सुंदर गाडी आणि बबलू चाचाना त्याच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
दोन गाड्यामध्ये अतिशय अटी आणि तटीची लढत झाली. आदरणीय कडेगाव तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय आमदार विश्वजित भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या संकल्पनेतून संपन्न झालेलं सोनहिरा केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी पैलवान वरुण पाटोळे मायणी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले तास क्रमांक तीन वरती पलवान वरुण पडले मायणीकर या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. सुंदर गाडी पाहिले उजला पाहिला बापूसाहेब पाटील वाघोले, उमेश अडपळे फुरसुंगी आणि अधिक पलवान कळंबीकरांचा सरपंच आणि त्यांच्या जोडीला पाहिला सिद्धिविनायक ग्रुप जगदीश बापू शिंदे उरळे देवाची यांचा पिस्टन. सुंदर अशी गाडी पाहिले सरपंच आणि पिस्टनची सुंदर गाडी आणि सनी ड्रायव्हरनं त्याच्या मैदानातील दोन नंबरचे मालकरी ठरले.
तीन वर्ष तीन पर्व संपन्न झाली आणि पहिल्यांदाच या मैदानाचा फायनल संपन्न झाला सोनहिरा केसरी सन दोन हजार चोवीस. आदरणीय आमदार विश्वजित भैया कदम आणि आदरणीय दिग्विजय भैया कदम यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेले सोनहिरा केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी रोख रुपये एक लाख एक्कावन्न हजार आणि सोनहिरा केसरी चांदीच्या गदेचे मानकरी तास क्रमांक चार वरून पाहिली गाडी देवांश अमित पाटील सुपणे वादळ ग्रुप तडसर या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले उजवीला पाहिला देवांश अमित पाटील सुपणे, पियुष आयुष पाटील तोंडरे आणि या ठिकाणी पृथ्वीराज गणेश डिंबळे खेड शिवापूर याची या ठिकाणी टिटवी पाहिले आणि त्याच्या जोडीला प्रिन्स आदिल पाटील चिंचपाडा पनवेल, पलवान निखिल घोरपडे ढवाळ याचा आदत किंग सुंदर पाहिला. सुंदर गाडी पाहिली टिटवी आणि सुंदरची गाडी. सुंदर गाडी आणि दादा ढवळकराने त्याच्या मैदानातील सोनहिरा केसरीचे तिसऱ्या पर्वाचे एक नंबरचे मानकरी.